शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
संत श्री मुक्ताबाईंच्या पालखीचे शहरातून प्रस्थान. आमदार संजय गायकवाड तसेच रविकांत तुपकर यांनी केले पालखीचे सारथ्य. श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथील आदिशक्ती संत श्री मुक्ताबाईंची पालखी काल एकवीस जूनला बुलढाणा शहरात मुक्कामी दाखल झाली. त्यानंतर आज बावीस जूनच्या सकाळी या पालखीचे शहरातून प्रस्थान झाले. यावेळी पालखी व वारकऱ्यांसोबत सहभागी होत पालखीतील बैलगाडीचे सारथ्य आमदार संजय गायकवाड यांनी केले. तसेच सदर पालखी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या चिखली रोडवरील संपर्क कार्यालयासमोर पोहोचताच रविकांत तुपकर यांनीही पालखीचे दर्शन घेत पालखीचे काही वेळ सारथ्य केले.